अडको न्यूज नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शेतकरी म्हणून अडचणी म्हणजे महत्त्वाची बाब म्हणजे जे ऑनलाईन पद्धतीने जे प्रत्येक गोष्ट घेतली जात आहे. सुरुवातीला माल तुमचा आल्यानंतर त्या मालाचं तुम्ही आधी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन करताना प्रत्येकाचं थंब इम्प्रेशन त्या ठिकाणी थंब मागतायत, त्या ठिकाणी आधार कार्ड मागतायत आणि अदर डॉक्युमेंट जसं की सातबारा वगैरे आहे. आता डिजिटल सातबारा करण्याचं मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे पेपरलेस वर्क व्हावं ह्यासाठी. जेव्हा तुमचं डिजिटल सातबारा आहे तेव्हा तुम्ही आम्हाला पुन्हा प्रिंट सातबारा का मागता, हे महत्त्वाचं. त्याच्यामुळे प्रत्येक सातबारा त्याला आणावा लागतो, त्यासाठी त्याचे पैसे खर्च करावे लागतात. एक दुसरी गोष्ट, जेव्हा माल विकला, माल विकल्यानंतर पुन्हा त्या व्यक्तीचा पुन्हा तुम्ही थंब मागताय, हे चुकीचं आहे ना. ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन त्याचं रजिस्ट्रेशन करून घेता त्यावेळेस त्याला घेता, पुन्हा घरच्या महिलांच्या नावावरती किंवा कोणी अपंग असतील घरामध्ये किंवा जे कोणी लेकरं आहेत त्यांच्या नावावरती आमचे सातबारे आहेत, मग त्या लोकांना इथं आम्ही पुन्हा थंबसाठी आणायचं का? ह्या सर्व ह्याच्यामध्ये अडचणी येत आहेत. त्याच्यानंतर इथे माल आणल्यानंतर खरेदी केंद्रावरती जी चाळणी लावलेली आहे ती चाळणी ही दरवर्षीप्रमाणे लावलेली आहे, परंतु यावर्षी अवर्षण झाल्यामुळे, पाणी जास्त झाल्यामुळे जे पीक आहे ते पीक बारीक स्वरूपात झालेलं आहे. डॅमेज नव्हे पण बारीक त्याची साईज जी आहे ती बारीक झालेली आहे. त्याच्यामुळं आज 150 क्विंटलमधून 19 क्विंटल माल खाली गळाला. मग अशा परिस्थितीमध्ये या 19 क्विंटल कोण घेणार असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. या सर्व अडचणी आहेत.
शासनाला आपली काय मागणी आहे?
आमची मागणी अशी आहे की जी चाळणी लावलेली आहे ती चाळणीचं स्वरूप जे आहे ते त्या त्या वर्षीच्या मालाप्रमाणे त्याला वेगळ्या पद्धतीने बनवण्यात यावं. माल ए ग्रेडचा असून सुद्धा देखील तो चाळणी मोठी झाल्यामुळे ते जास्त गळून जात आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होत आहे. ते ह्या 3%पेक्षा थोडंसं जास्ती त्या ठिकाणी वाढून घेणं आवश्यक आहे. आणि जे मॉइश्चर आहे त्या मॉइश्चर आणि ते डॅमेज या दोन्हीचा मेळ घालून कुठेतरी त्या शेतकऱ्याला काहीतरी समाधान मिळावं या पद्धतीने त्या ठिकाणी उपाययोजना करणं आवश्यक आहे आणि कायद्यामध्ये बदल करणं हे आवश्यक आहे.
माझं नाव शंकर गंगाधर मठपती, जय योगेश्वर अग्रो फार्मर कंपनी. आणि या ठिकाणी शेतकरी कमीत कमी 771 ऑनलाईन झालेले आहेत. यावर्षी पावसामुळे आणि एवढे मातीचं प्रमाण जास्त झालेलं आहे सोयाबीनमध्ये. आणि शेतकऱ्याची तक्रार आहे की शासनाने कमीत कमी 2 किलोच्या ऐवजी 4 किलो असं करावं असं शासनाला मी मागणी करतो. हो, चांगल्या पद्धतीने बदल करावा त्याच्यात आणि शेतकऱ्याला चांगलं मार्गदर्शन द्यावं. बारदानची अडचण अशी आहे की वेळेवर येत नाही बारदान आणि आमच्या कंपनीला 2 दिवस झालं बारदान नाही आणि अशी तक्रारी संपूर्ण याची येत आहेत आमच्याकडे. कसं आहे, माल यावर्षी रिजेक्ट पावसामुळे आणि अति खराब झालेला आहे माल, कमीत कमी टक्केवारी वाढवून द्यावी. कसं आहे, शासनाला एक विनंती आहे की एअर हाऊसला गाड्या 3-3 दिवस खाली होत नाही. सातबारा, आधार कार्ड, पासबुक हे संपूर्ण त्यांना बहुत लय अवघड चाललंय. शेतकऱ्याकडून हमाली आम्ही 20 रुपये घेतात. त्यावेळेस शेतकऱ्यांना ना 5328 आपल्या कंपनीकडे आहे गव्हर्नमेंट.
सर्वप्रथम मी तुमच्या पत्रकार बंधूंचं मी स्वागत करतो. आपल्या कंपनीचं नाव आहे कारभारी FPC Shahapur. हे आपण गेल्या 5 वर्षापासून ना शेतकऱ्यांच्या हितासाठी आपण काम करतोय, जेणेकरून शेतकऱ्यांच्या व्यापाराकडून होणारा लूट थांबावा म्हणून आम्ही अहोरात्र यासाठी काम करत आहोत. इथं सगळे शेतकरी आहेत, तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांचं मत विचारू शकता. मुळात म्हणजे आपल्या कंपनीवर शेतकऱ्यांचा असलेला विश्वास हाच आमचा एक आम्हाला अजून बळ देतो. आमच्याकडे आता 3000 शेतकऱ्यांचा ऑनलाईन झालेला आहे. जवळपास आजच्या तारखेला 20,000 क्विंटल खरेदीसुद्धा आपल्या वेअरहाऊसला जमा झालेला आहे. 4 दिवसामध्ये पेमेंट पडायला लागले. यावर्षी पणन महामंडळाचं आहे ना थोडं फास्ट आहे काम. गेल्या वर्षी कसं 8 दिवस 10 दिवस लागत होता, त्यावेळेस थोडं फास्ट आहे. शासनाने जे ठरवून दिलेले MSP rate असते तेच सगळ्यांना लागू असतो पूर्ण राज्यामध्ये. ते हमीभाव पेरतानाच ते ठरवलेलं असते, एवढं रेट आहे, त्यापेक्षा बाहेर आलं तर शेतकरी बाहेर विकतात. कमी शेतकऱ्यांना एक शाश्वती राहते की यावर्षी 5328 आहे, ह्यापेक्षा जर कमी राहिलं तर शासनाचा एक रेट आहे, जर वाढून आलं तर शेतकरी बाहेर निघून जातात. आपल्या नांदेड जिल्ह्यातील अशोकराव चव्हाण ताई यांची मुलगी श्रीजयताई यांनी मंत्रालयासुद्धा मध्ये हा प्रश्न मांडलेला आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये सुरुवातीला 5 क्विंटल होता हेक्टरी, त्यांनी बोलल्यानंतर शिथिल काढल्यानंतर 7.5 क्विंटल झालेला आहे. अगोदर हेक्टरी 13 क्विंटल होतं, ह्यावेळेस 19 क्विंटल झालेलं आहे. त्यांचं सुद्धा आम्ही स्वागतच करतोय. नाही, मुळात तर ह्या भागात कसं आहे, सगळे सधन शेतकरी आहेत, सर्वांनी वेळेच्या मुदत संपण्याच्या अगोदरच ऑनलाईन करून घेतात. पहिला प्रश्न, ज्यांनी कोणी जर राहिले असतील तर ते आजपर्यंत 5 वर्षात तर कधी झालंच नाही, म्हणजे असं कोणाला कळलंच नाही, डेट संपले नंतर आले, अशातला भागच नाही. आणि सगळ्यांना माहीत असतो हा केंद्र आता 5 वर्ष झालं चालूच आहे. एक वर्ष जर गॅप पडला तर शेतकऱ्यांचा विश्वास उडून जातो. शेतकरी आहेत, मनोगत तुम्ही शेतकऱ्यांचं कोणाही विचारू शकता. आव्हान तर काय मुळात तर माहित आहे का, आता रेट एक 2-4 दिवस झाले स्टेबल, थोडं 50 रुपये 100 रुपये वाढायला लागले, त्यामुळे शेतकरी पण थोडं 2-4 दिवस झालं थोडंसं आवक कमी व्हायला लागलं. अगोदर आमचं प्रति दिवस 2000 कट्टे 3000 कट्टे होत होता, आता थोडंसं कमी यायला लागलं, कारण रेट मार्केटमध्ये वाढायला लागला. अजून 200 रुपये वाढल्यावर तर केंद्र सुद्धा चालणार नाही. आतापर्यंत आपले जवळपास 3200 शेतकऱ्यांचा ऑनलाईन झालेला आहे. आता निम्मे शेतकऱ्यांचा ऑनलाईन म्हणजे माल झालेला आहे. आता अजून 1000 एक पाठवायचे आहेत, 2000 शेतकऱ्यांना मेसेज गेलेले आहेत.
ऑनलाईन करण्यासाठी कागदपत्र काय काय मागवतात?
आधार कार्ड आणि 7/12 बँक पासबुकच्या वेळेस गरज नाही, कारण पेमेंट हा DBT नुसार आहे. मग आधार जे लेटेस्ट अकाउंटला सीडिंग आहे तिथंच पेमेंट पडणार.
आम्हाला दादा जे पणन जे संघ भेटलं ते एकदम बेस्ट चांगलं भेटले, कारण आम्हाला बारदान QR code ते आम्ही मागणी टाकले तेवढं आम्हाला संपल्या संपल्या अर्जंट भेटून जाते सगळं. आणि आमच्यावर शेतकरी खुश आहे, कारण आम्ही आमच्यापाशी 1600 ऑनलाईन आहे. आम्ही एका वेळेस 200 मॅसेज सोडतो लिमिटेड, आणि ते 200 जेव्हा फायनल झाले त्यावेळेस आम्ही पुढच्या माणसाला येणार. त्यामुळे सेंटरवर गर्दी होत नाही, काय होत नाही. शेतकरी पण आमच्यापाशी आणि इलेक्ट्रिकल चाळण्या दोन, एक मॅग्नेट आहे, दोन चाळण्या आहेत, एक नंबर काम आहे आमचं, कोणी पण येऊन बघू शकतात. आमच्यापाशी 1600 ऑनलाईन झालेलं आहे सर शेतकऱ्यांचं. आम्ही शेतकरी आम्ही 5-6 वर्षापासून या फील्डमध्ये आहोत सर. आम्हाला प्रत्येक शेतकरी आमच्यासोबत चांगले संबंधित आहे. आमच्यावर शेतकरी आमचं आम्हाला सेंटर लेट भेटलं तर पण आमच्यासाठी थांबून आमच्यापाशी ऑनलाईन केले, ते आमच्या सगळ्यात मोठी आमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. हा, अनेक जर काही वाढून भेटली तर आपण जास्तीत जास्त आणि ऑनलाईन करू शकतो. आपला अनेक आपलं ऑनलाईन वाढू शकते जास्तीत जास्त. शेतकऱ्यांना त्याच्यामुळे फायदा होते. आपल्यापाशी रोज 1500 कट्टा म्हणजे 800 क्विंटलच्या वरून आवक रोज डेली राहते आपल्यापाशी. तर जुनं माल आम्ही खरेदी करणार सर, नवीन न्यू माल थोडं शासन वाढवावं लागते, कारण आता शेतकरी पण काय करू शकणार आता, कारण सगळं निसर्गावर अवलंबून आहे. निसर्गावर सगळं अवलंबून, निसर्गामुळे पाण्यामुळे त्यांच्या हातातलं काय नाही, तो डॅमेजचं थोडं शक्यता प्रमाण वाढावं त्यांचं, पण त्यांचं पण जेणेकरून त्यांचं माल सगळं कटून जाते, त्यांनी पण खुश राहतात. कारण शेतकरी खुश तर सगळे खुश भैया. दुसरं काय कटी ते आपण काहीच काहीच युजच करणार. हमाली ते तर लिमिट जे ठरलेलं त्याच्यामध्ये हमाला आपण हमाली आपला आनंद. दुसरीकडे आपण मशीन चार्ज काहीच घेणार. तुम्ही कोणत्याही शेतकरीला विचारू शकता. आमच्यापाशी 1600 ऑनलाईन आहे, आमच्यापाशी 3 इलेक्ट्रिकल मशीन आहे, आम्ही कोणाला मशीन चार्ज घेणार काहीच काहीच घेणार. आणि याच्यामुळे त्यांचं बेनिफिट जास्त आहे, माल खाली सांडत नाही, गळत नाही, ते खुश आहे या मशीन आणल्यामुळे आमच्या. आणि या वर्षीपेक्षा आमच्या पुढच्या वर्षी जास्त ऑनलाईन होईल, कारण आम्ही सगळं मशीन यंत्रणा ते आणून केल्या. या वर्षी आम्ही 1600 आहे, पुढच्या वर्षी आम्ही 2500च्या वरून ऑनलाईन करू शकता. पण प्रत्येक शेतकरी म्हणाले आम्ही तुमच्यापेक्षाच ऑनलाईन करू शकता, करू इच्छिता, तुमचं जे सगळं काम बघून त्यांच्यामुळं. आपल्याला 8 डिसेंबरला आपण करू, आपलं 8 डिसेंबरला ओपनिंग केल्या होत्या आपली. एक महिना आपल्याला झाले. पण त्यांना आधार कार्ड, बँकेचं पासबुक, जे तुम्हाला बँकेचं पासबुक तुमच्या आधार लिंक आणि आधार सीडिंग ज्या बँकेत त्या बँकेमध्ये यावर्षी दरवर्षी कसं आपण त्याच्या दिलेल्या अकाउंटमध्ये पेमेंट पाठवत होतं. यावर्षी ज्या तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक आणि आधार सीडिंग असेल त्याच बँकेला पेमेंट पडणार. आणि आपण त्यांना जास्तीत जास्त ते नवीन शेतकऱ्यांना आपण त्यांना सगळं आपल्यापाशी 5 काटे चालतात, तरी आपल्यापासून एका महिन्याचं लेट बी काटा केले, ऑनलाईन केले तर पण आपण त्यांचा फास्ट नंबर आणता. कारण म्हणजे 70 लेबर आमच्यापाशी कामाला आहेत, आपल्यापाशी 5 काटे चालतात. शेतकरी त्याच्यामुळे खुश, नंतर पण केलं तर आपण करू शकतो.